जून दोन हजार तेवीस मध्ये लोखंडेमळा उपनगर पोलीस ठाण्या हद्दीत एका ज्येष्ठ नागरिक महिला हिचे घरात घुसून तिचे दागिने लुटत असताना तिला जीवे ठार मारले होते. सदरचा आरोपी हा अज्ञात होता, त्याचा कोणताही सुगावा लागत नव्हता. परंतु सदरच्या गुन्ह्यातील पद्धत व वर नमूद नाशिक रोड पोलीस ठाणे येथे घडलेल्या गुन्ह्याची पद्धत एकच असल्याने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने कौशल्य वापरून नमूद आरोपिताकडून सातत्यपूर्ण सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यानेच केल्याची कबुली दिली आहे व सदरचे गुन्ह्याचे घटनास्थळ दाखविले व तसेच सदर गुन्हा कशा प्रकारे केला त्याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. तसेच त्याच्याकडील त्याने आणखी काही गुन्हे केले आहेत का याबाबत चौकशी करतात आणि त्याच्या नातेवाईकांकडे चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितास जुगार खेळण्याचा नाद होता, त्यासाठी त्यास पैशाची गरज असल्याने त्याने सदरचे गुन्हे केलेले आहे असे निष्पन्न झाले. तसेच नमूद आरोपीने आणखी गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले.
एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील सामनगाव भागात एक जबरी चोरीचा गुन्हा घडला होता. यामध्ये आरोपीने महिला दुकानात एकटी बघून तिच्यावर प्राणघातक हल्ला करून तिच्या अंगावरील सोनं चोरून नेलं होतं. त्यामुळे तपासामध्ये नाशिक रोड पोलिसांबरोबरच गुन्हे शाखा युनिट एक व गुन्हे शाखा युनिट दोन हे समांतर तपास करत होते. तर त्या तपासात आरोपी सीसीटीव्ही आरोपीचे सीसीटीव्ही फुटेज, त्याचबरोबर फिर्यादीने सांगितलेलं वर्णन याचा अभ्यास करून एक आरोपी सस्पेक्टेड फायनल केला आणि त्याच्या मागावर तो वारंवार जागा बदलत होता. शेवटी त्याला चार ते पाच दिवसानंतर गुन्हे शाखा युनिट वनच्या अधिकारी अंमलदारांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिलेली. तर या दरम्यान आपल्याकडे जून महिन्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लोखंडेमळा येथे एक खुनाचा गुन्हा दाखल होता. तर त्या गुन्ह्याची पद्धत, गुन्हा करण्याची पद्धत आणि ह्या नाशिक रोडच्या गुन्हा करण्याची पद्धत ही सारखी लक्षात आली आणि त्यावरून त्या गुन्ह्याबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता तर त्या गुन्ह्याचीही त्याने कबुली दिलेली आहे. तर जून महिन्यामध्ये लोखंडेमळा येथे एका साठ वर्ष वयोवृद्ध महिलेचा डोक्यात रॉड आणि घातक शस्त्राने वार करून तिच्या अंगावरील सोनं लुटलेलं होतं. यामध्ये ह्या आरोपीकडनं आणखी गुन्हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि ह्या गुन्ह्यातील त्याने मुद्देमाल विल्हेवाट कशी लावली, त्याला कोणी मदत केली का, याचाही तपास चालू आहे.
आरोपीचं नाव विशाल गांगुर्डे आहे आणि तो जेल रोड भागात राहतो. त्याचं वय एक पस्तीस ते अडतीसच्या दरम्यान आहे.